हां,
कार्ड असलं द्या मला.
कारण नाही म्हणजे हा बघा, हे गाया पण तुमच्या घरच्या आहेत ना? बरं बरं बरं, ठीक आहे, मी नंबर घेतोय.
हे गिर.
हां, सांगा
अरे तिथं पंक्चरचं दुकान आहे,
सांगा बरं नंबर.
बैलच आहे म्हणून. हे भाऊ नंबर घे. बघू विचार. हो मामा,
दोन हजार घेतो, नाही राहिलं डबल भरायचं नाही. गाई इथं आम्हाला आम्हाला वेळ नाही, कारण आम्ही बाकीचे प्रोडक्ट बनवतो.
माझा बाया बस.
ए, आज जरा.
अच्छा, स्टेटसला आहे का बघितलं?
बैलाचा मालक कोण आहे?
आपण जाहीर दिल्यापर्यंत कमी पडलो ना, म्हणून ना चालू लगेच होत.
आणि इथनं जाऊ मंदिरापासून इथनं पुढे तिकडं जरा पळून.
वड्यात आलोय आम्ही, वड्यात.
म्हणजे इथनं आपलं अलीकडे तिकडे काय कसं जायचं त्याला आहे रस्ता, पण फोटो काढून रस्ता जर द्यायचे आपण.
अहो काय रस्ता नाही जायला, मंदिरात जायला रस्ता नाही राव.
बर या मंदिरामध्ये या.
हा काय करायला पाहिजे?
नाही.
चांगला आहे की बाबा. इकडे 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 वाटेल, चला वाटेल वाटेल बाबा, इकडे इकडे. हो हो इथं काय थोडं पुढे थोडं मागे घ्या बैल, मागे घ्या थोडं बैल, मागे घ्या, मागे. गाडी घ्यायची त्यात गाडी घे मागे, घे मागे. बर मग येते ते का? हॅलो,
महाराज गायला घेऊन आले का?
येते ते का मग?
काका पाठीमागे.
येऊ दे मग. हा चालतंय. अरे इथं ये की पूजा करायला मग इथं ब- मंदिरात आलोय आम्ही.
सोडा ते तिला, सोडा खाली.
आई उत्तरेश्वर मंदिरात आलोय, ये लवकर.
गाण्या धर की
ताट घे रे बापू आणि ताट.
लगी लगी येत असला तरी ये.
हे आपलं हे सवास करायचं. मग त्याने आणले पोळ्या. मग
चारा चारा तिला खाऊ दे.
आपल्याला खायचे काय?
ये बाबाजी चारा चारा खाऊ दे. सकाळ दोन दोन चार दोन दोन चल दोन.
चल
ए, चारा की बाकी हा
इष्णीला धरा, इष्णीला मुरकी सोडा.
चारा सगळे जण चारा.
तर बाहेर तर त्याला पोळ्या चारताना हे काढा की.
लय उशीर आहे. चालतंय, चालू आहे लाईव्ह चालू आहे. शंकर
आला का? कशी काय आली भावा भावाची?
आणली काय करा म्हणजे.
अरे खाली पडलेली चारा चारा.
हो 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 तुडवल तुडवल.
हा, चला.
हो, इकडे या. हा, हे घ्या एक. एक फोटो घ्या इकडं.
ठीक आहे बाबा, पाणी पी, पाणी पी, पाणी.
जरा आपली काय बांधा.
घ्या त्याला, चला बाहेर बाजूला.
ए, आपली घ्या.
हो, नाही मारत नाही.
ए गण्याला धर.
आपली झाली ना?
हे असे तिन्ही ती दोन गाय आणि हे बहिरूला मध्ये घेऊन हे काढा फोटो.
हो या.
ओके.
दोन्ही दोन्हीकडे गाय आणि बहिरू मध्ये.
सागर या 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 या, बरं झालं.
एक नंदी जवळ, एक गाय जवळ.
बरं.
काय नाही करत, पकड.
ए शंकर, फोटो काढ की आपल्या ह्याच्यात.
ओके.
इकडे इकडे गाय कडे.
हे काय पैसे जावा सागर, आपल्या काय पैसे जावा. ए, तिथंच उभा राहू दे. काढा.
ऐको. हां.
चलो अभी अंदर. उतऱ्यात राहिल्या, उतऱ्यात.
बाबा या तुम्ही.
शंकर, उतऱ्याचा फोटो काढ एक बाबा. उतऱ्यात पुन्हा काढ तुझा.
लाईट फिटिंग.
अ नेऊ का बाबा हिला?
बरं,
पळायला
कशी नियोजन?
बैल पळायला जाणार आहे सकाळ सकाळ लवकर पहाटे.
हां हां Okay okay. अरे हल नको. काय लागा इथं रील बनवायचं चालेल तुझं काय मध्ये मध्ये. चल
मला सोडा.
उभा राहा. उभा राहा उभा राहा. ये सागर इथे ये. उभा राहा, चला ये. उभा राहा, उभा राहा. ये. पलीकडे. तात्या पुढं उभा राहा जरा इकडे. नीट बघ पुढं खातोय नारळ, पुढं बघ आधी.
पुढं बघा.
पाणी काय येते डोळ्यात?
मला फोन कर हो.
जवळ आहे थोडं. आता कवळे तर जरा कवळे.
काय घ्यायचं? खेळ नसतं इथलं घ्यायचं. वा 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 भैरवा.
भैरो काय खातोय?
अरे दादा जागी ते उभा राहा इकडे बघ तात्या आबा. <laughs> जताय रान उभा राहते तू.
भैरो पोळी खाल्ली.
बरोबर.
हे खिलार महाराष्ट्राचा
भैरव.
पप्पी पप्पी घे, चल अमोलजी पप्पी घे.
एक नंबर.
सोड त्याला. पप्पी घे, नीट घे. हां
हे व्हिडिओ ह्याच्यात हुडकावं लागेल.
बरोबर. गणेश पप्पी घे एक घे. थांब थांब, तू कशाला सांगतोय? तू काय बळच घे म्हणायचं का? हा, चल घे. नाराज आहे तुझ्यावर लागा. चल मागे सर. हा घे नीट. चोळ त्याला थोडं, थोडं तुला आम्हाला. हा, घे परत परत घे पप्पी. चल
रोज कितीतरी पडते
चल.
त्याचं नाव टाका येतं का?